खूप जास्त तिखट किंवा खूप जास्त चहा प्यायल्याने piles, fissure, फिस्च्युला होऊ शकतात. म्हणजे ह्याचं कारण काय?
जेव्हा तुम्ही spicyfood घेता किंवा कार्बोनेटेड ड्रिंक्स घेता, त्यावेळी जास्तीत जास्त गॅस्ट्रिक ज्युसेस आपले सिक्रीट होतात ते पचवण्यासाठी आणि हीट वाढते आपल्या शरीरामध्ये. अतिरिक्त प्रमाणामध्ये ज्यावेळी गॅस्ट्रिक ज्युसेस बाहेर पडतात तुमच्या लिव्हरमधून, लिव्हरवरती प्रेशर येणार आहे आणि गॅस्ट्रिक एम्प्टिंगमध्ये जास्तीत जास्त वेळ लागणार आहे. गॅस्ट्रिक एम्प्टिंगमध्ये जास्त वेळ लागला की तुमचा गट बॅक्टेरिया वेडा बनून जातो तो, की आत्तापर्यंत अन्न का आलेलं नाहीये त्याला साफ करण्यासाठी. जे अन्नाला पुढे ढकलण्याची जी क्रिया असते ती पण स्लो डाऊन होऊन जाते आणि विलाय जे असतात आतले ते पण डिस्टर्ब्ड होऊन जातात, त्याच्यामध्ये सुद्धा स्वेलिंग आपल्याला दिसते. ह्या अशा पेशंटमध्ये जास्तीत जास्त आपल्याला शौचाच्या जागी बर्निंग होणे किंवा मग ब्लिडिंग होणे ही गोष्ट दिसून येते आपल्याला आणि याच्यामुळे फिशर्सचं प्रमाण हे वाढतं.